BMMचे आतापर्यंतचे जे सगळे कार्यक्रम आहेत ते अत्यंत असे ज्याला आपण high quality in terms of relevance, excellence असे झालेले आहेत. अटलांटाचं जे कन्व्हेन्शन होतं त्यामध्ये मी स्वतः त्यामध्ये भाग घेतला होता आणि मी पाहिलं अगदी उत्तम झालं. पण मला असं वाटतं की जसा वेळ बदलतो, ज्याला आपण कॉन्टेक्स्ट बदलतो असं म्हणतो, तसा कंटेंट बदलत जायला पाहिजे. भारत बदलतो आहे. 2000 साली भारताला थर्ड वर्ल्ड कंट्री म्हणायचे. 2012मध्ये भारताला potentially the third most powerful country म्हणतात. म्हणजे भारत थर्ड वर्ल्ड कंट्रीकडनं potentially the third most powerful country बनत चाललेला आहे. आणि त्यामुळे आपली ही जी कन्व्हेन्शन्स आहेत त्यामध्ये ह्याच्यावर थोडं रिफ्लेक्शन आलं पाहिजे. हा पहिला भाग त्यातला. दुसरा भाग असा की वाढ होणं, ग्रोथ is very important. आणि त्यामधले हे जे फंडामेंटल्स आहेत, उदाहरणार्थ शिक्षण म्हणा, आरोग्य म्हणा, इतर हे म्हणा, तर अशी ही जी मूलभूत ह्या ज्या सगळ्या बाबी आहेत यावर अत्यंत उच्च दर्जाची अशी चर्चा व्हायला पाहिजे. कारण हा जो देश आहे, अमेरिका आहे, हा सर्वात जगाच्या पुढे आहे. तर त्याचा आपल्याला फायदा घेऊन त्याचं ज्ञान लोकांपर्यंत कसं पोहोचेल हे व्हायला पाहिजे.